नमस्कार, GULMOHAR KITCHENमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज रवाळ तूप कसं बनवायचं, पातेलं न लागता, मिक्सरचा वापर न करता आणि कुठल्याही ब्लेंडरचा वापर न करता हे तूप केलेलं आहे. अगदी पाच मिनिटात हे लोणी तयार होतं. हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, खूप तुमच्या कामाचा आहे. आणि आवडल्यास एक लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. सुरुवातीला काय करायचं आहे, जे पाते ज्या पातेल्यामध्ये तुम्ही साय लावलेली आहे त्यामध्ये विरजणसुद्धा तुम्ही घातलेलं असणारच आहे. तर विरजण घालताना रोज मात्र हलवायचं आहे साय घातल्यानंतर, म्हणजे तुमचं जे ताक जे निघतं ते कडू होत नाही. सायचं पातेलं रात्रभर बाहेर काढून ठेवायचं आहे आणि चमच्याने सर्व साय अशी हलवून द्यायची आहे, म्हणजे व्यवस्थित रात्रभर असं ही जी साय आहे ती फर्मंट होते आणि लोणी लवकर निघलं जातं. आता जे सायचं पातेलं होतं त्यामध्ये एक ग्लास पाणी आता घालायचं आहे आणि साय सर्व अशी कडेला जी लागलेली आहे ती काढून घ्यायची आहे आणि हे पाणी आपल्याला लगेच न घालता नंतर घालायचं आहे. ज्या पातेल्यामध्ये किंवा कढईमध्ये तुम्ही लोणी कढवायला ठेवता किंवा कढवता त्यामध्येच आपल्याला साय घालून हे जे साय आहे ती आपल्याला याप्रमाणे रवीने व्यवस्थित अशी हलवून घ्यायची आहे गोल. एकदम पाच मिनिटात हे लोणी तयार होतं. इथे तुम्ही पाहू शकता लोणी हे लगेच वरती आलेलं आहे. हे पहा, एकदम छान असं आणि पटकन असं हे लोणी होतं. अजिबात म्हणजे पसारा होत नाही किंवा खूप राडा होत नाही. मी यापूर्वीही हा व्हिडिओ एक टाकलेला आहे, पण नवीन मैत्रिणींसाठी परत एकदा हा व्हिडिओ बनवलेला आहे. आता आता जे आपण पाणी घातलेलं होतं ते आता यावेळेस इथे घालायचं आहे आणि एकदा फक्त रवीने गोल असं फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे छान असं ताक आपलं तयार होईल. हे पहा, काहीच वेळ लागत नाही. इथे छान असं लोणी तयार झालेलं आहे आणि ताकही छान मस्त तयार झालेलं आहे. आता हाताने हे गोळा करून घ्यायचं आहे एका बाजूला आणि आता ताक हे दुसऱ्या पातेल्यामध्ये म्हणजे सायच्याच पातेल्यामध्ये आपल्याला हे ताक काढून घ्यायचं आहे. जास्त भांडी करायची नाहीत. तुम्ही नक्की एकदा या प्रकारे केलं ना, खरंच तुम्ही नेहमी ह्याच प्रकारे लोणी करताल. आता तुम्हाला जर बेरी कमी हवी असेल तर तुम्ही तीन ते चार वेळा पाण्यामध्ये हे लोणी धुवून घ्यायचं आहे, की जेणेकरून काय होतं, सायेचा जो चोथा झालेला असतो असतोच बघा, आणि तो निघला जातो व्यवस्थित असा, आणि त्याचा वापर आपल्याला ताकामध्ये करता येऊ शकतो.
आता इथे मी या लोण्यामध्येच रवी ठेवलेली आहे. गरम झालं लोणी की काय होतं की जे रवीला लागलेलं जे लोणी आहे ते पण निघलं जातं व्यवस्थित. असं लोणी व्यवस्थित असं वितळायला लागलं की रवीने असं हलवून द्यायचं आहे. आणि रवीचं इथे तुम्ही पाहू शकता एकदम स्वच्छ अशी ही रवी निघालेली आहे. आता ही कोमट पाण्यामध्ये आपल्याला धुवून घ्यायची आहे. इथे काय करायचं, एकदा नुसतं ठेवून न देता सतत अधूनमधून सारखं असं हलवायचं आहे. खाली लागलेलं सुद्धा असं व्यवस्थित काढायचं आहे, म्हणजे पातेलं अजिबात खराब होत नाही. इथे असा फेस आला की त्यामध्ये तीन ते चार पानं ही तुळशीचे घालायची आहे आणि तीन ते चार चमचे पाणी घालायचं आहे. म्हणजे तूप हे छान रवाळ होतं आणि असं गुलाबीसर झालं की लगेच गॅस हा बंद करायचा. गॅस बंद करून लगेच आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. एका स्टीलच्या गाळणीमध्ये हे व्यवस्थित असं गाळून घ्यायचं आहे. आणि जर पातेलं तसंच ठेवलं तर खूप लाल असं हे तूप होईल, त्यामुळे लगेच हे गाळून घ्यायचं आहे. या प्रकारे हे सर्व मी गाळून घेतलेलं आहे. हे पहा, एवढीच अशी बेरी निघालेली आहे. इथे पातेलंसुद्धा तुम्ही बघू शकता अजिबात लागलेलं नाही. इथे तूप छान गाळून झालेलं आहे, मस्त असं झालेलं आहे. आणि गरम डब्यालाच आपल्याला लगेच झाकण लावायचं आहे, म्हणजे तूप हे छान रवाळ होण्यास मदत होते. इथे पाहू शकता दुसऱ्या दिवशी सकाळी मस्त असं घट्ट तूप तयार झालेलं आहे आणि किती छान असं रवाळही झालेलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की शेअर करायला विसरू नका.